खऱ्या देवाला हात जोडीना जगाची रीत, ह्या कलयुगाची रीत. खऱ्या देवाला हात जोडीना जगाची रीत, ह्या कलयुगाची रीत. अन जाण्या जोशाला पैसा देऊन दाखीते हात, अन जाण्या जोशाला पैसा देऊन दाखीते हात. कोणाला बाई काही कळाना नशिबाचं कोढ, कोणाला ग काही कळाना दैवाचं कोढ. अन रावणाची लंका जळाली नाही चाललं दैवा पुढं, अन रावणाची लंका जळाली नाही चाललं दैवा पुढं. खऱ्या देवाला हात जोडीना जगाची रीत, बाई खऱ्या देवाला हात जोडीना कलयुगाची रीत. अन जाण्या जोशाला पैसा देऊन दाखीते हात, अन जाण्या जोशाला पैसा देऊन दाखीते हात. कोणाचं बाई काही चालना दैवाच्या पुढं, कोणाचं ग काही चालना नशिबाच्या पुढं. अन आपण आपलं पाप पुण्य करावी फेड, अन आपण आपलं पाप पुण्य करावी फेड. खऱ्या देवाला हात जोडीना जगाची रीत, बाई खऱ्या देवाला हात जोडीना कलयुगाची रीत. अन जाण्या जोशाला पैसा देऊन दाखीते हात, अन जाण्या जोशाला पैसा देऊन दाखीते हात. कोणाला ग काही कळना दैवाचा खेळ, बाई नशिबाचा खेळ. कोणाला ग काही कळना दैवाचा खेळ, बाई ह्या नशिबाचा खेळ. अन सटवी नाग लिहून ठेवलं पाचवीच्या येळ, अन सटवी नाग लिहून ठेवलं पाचवीच्या येळ. खऱ्या देवाला हात जोडीना जगाची रीत, बाई खऱ्या देवाला हात जोडीना कलयुगाची रीत. अन जाण्या जोशाला पैसा देऊन दाखीते हात, अन जाण्या जोशाला पैसा देऊन दाखीते हात. जसं लिहिलं तसं झालं दैवाच्या लिखा, जसं लिहिलं तसं झालं नशिबाच्या लिखा. नशिबाच्या लिखान नाही चुकलं देवा दिका, ह्या दैवाच्या लिखान नाही चुकल्या देवा दिका. खऱ्या देवाला हात जोडीना जगाची रीत, बाई खऱ्या देवाला हात जोडीना कलियुगाची रीत. अन जाण्या जोशाला पैसा देऊन दाखीते हात. अन जाण्या जोशाला पैसा देऊन दाखीते हात.